कालचा पाडव्याचा व्लॉग आणि आजचा भाऊबीजेचा व्लॉग असे दोन्ही कंबाईन. छान आम्ही आज रेडी झालेलो आहोत दोघं जण पाडव्यानिमित्त.
Diwali.
Diwali is your favourite.
मला सगळे आवडते.
Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे दिवाळी पाडवा. तर सगळ्यात आधी तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या आणि दिवाळी पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मागचा लक्ष्मीपूजनाचा व्लॉग तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल. खूप छान आम्ही इथे दिवाळी सेलिब्रेट केली करतोय आणि तसं तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केलेलं आहे. आजसुद्धा दिवाळी पाडवा आहे, मी छान रेडी झालेली आहे आणि आता चेतनचं औक्षण करणार आहे. तर त्या सगळ्या गोष्टी तर तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण आज सकाळपासनं चा दिवस फार जास्त बिझी होता. मला म्हणजे मध्यंतरी मी तुम्हाला बोललेच होते की लक्ष्मीपूजनाला आम्ही अनारसेचा नैवेद्य दाखवतो. तर मग त्या दिवशी म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी मी थोडे अनारसे करून घेतले होते नैवेद्यापुरते आणि म्हणलं की उरलेले अनारसे मी नंतर करते. तर आज मी सगळे अनारसे करून घेतले. दुपारी माझं तेच काम चालू होतं आणि खूप छान झालेले आहेत अनारसे, सगळ्यांना घरी खूप आवडले. पीठ तर भारतातूनच आणलेलं होतं ऑफकोर्स. आणि यावेळेस पहिल्यांदा मी तुपातले अनारसे केलेले आहेत, तर ते मला जास्त आवडले कारण की तेलातले अनारसे केले की त्याचं तेल सगळं खाली साठतं. सो सकाळचं काम आवरून झाल्यानंतर जेवढा वेळ मिळेल त्याच्यामध्ये मी पटकन मेकअप केलेला आहे आणि छान अशी रेडी झालेली आहे. नवीन साडी नेसलेली आहे. तर ही माझी नवीन माहेश्वरी सिल्क साडी आहे आणि ही मी बनवून घेतलेली आहे, म्हणजे कलर कॉम्बिनेशन. तर मला पर्पल आणि स्काय ब्ल्यू असं कॉम्बिनेशनमध्ये ही साडी हवी होती, तर ती मला बनवून मिळाली लकीली. चंद्रमा कलेक्शन यांच्याकडनं मी ही साडी घेतलेली आहे. पदर बघा, मला पदर खूप जास्त आवडला. कॉम्बिनेशन बघा, बुट्टे पण याच्यावरचे मला भयंकर आवडलेले आहेत, खूपच सुंदर आहे. आणि ह्याच्यावरती मी छान अशी मोत्याची ज्वेलरी पेअरअप केलेली आहे, मोत्याचे इयरिंग्स, त्यानंतर हातामध्ये या छान बांगड्या. तर आज मी पेस्टल कलरच्या बांगड्या घातलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. खूपच छान आहेत या बांगड्या, थोड्या वेगळ्याच आहेत एकदम. आणि खड्याच्या बांगड्या मला खूप आवडतात कारण की त्या सगळ्या ड्रेसेसवरती मॅच होतात, साड्यांवरती मॅच होतात. सो त्यामुळे मी अशाच बांगड्या जनरली आणते, म्हणजे सासूबाईच आणतात माझ्या. त्यांना खूप आवड आहे बांगड्या खरेदीची, मी ह्याच्या आधी पण सांगितलेलंच आहे. आणि ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो मला शिवून नाही घेता आला कारण की मी भारतात नव्हते त्यामुळे त्यामुळे मी गोल्डन ब्लाऊज पेअरअप केलेला आहे. पण ह्याच्यावरती ह्याच कलरचा ब्लाऊज किंवा कॉन्ट्रास्ट म्हणलं तर या कलरचा ब्लाऊज पण खूप छान दिसणार. जेव्हा मी भारतात जाईन तेव्हा मी नक्की शिवून घेईन. पण फॉर नाव असा आहे माझा आजचा लुक. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चेतनचा लुक असा आहे. सो मी जेव्हा ब्लू म्हणजे आम्ही शेड तरी ॲटलिस्ट थोडीफार मॅच करतो.
तर ह्यांच्याकडे पर्पल नाहीये नेमका, नाही तर पर्पल असलं असतं तर एकदमच छान मॅच झालं असतं, पण ब्लूची शेड आहे.
हो. पण आहे, ब्लू आहे, शेड आहे. हो.
सो त्यामुळे असं छान आम्ही आज रेडी झालेलो आहोत दोघ जण पाडव्यानिमित्त. तुम्हाला कशी वाटली चेतन साडी?
मला तर खूप आवडली आणि एकदम अशी हलकी असं वाटतं, राईट?
एकदम हलकी, म्हणजे असं वाटत पण नाही की नेस, म्हणजे जर का दिवसभराचं असं फंक्शन असेल ना तर ही साडी एकदम बेस्ट आहे त्याच्यासाठी.
हो. हा, बेस्ट आहे. कलर कॉम्बिनेशन वगैरे मस्त आहे आणि एकदम असा फ्रेश कलर आहे.
हो या असा मला खूप साडी आवडली. आज मी नुसती आरशामध्ये बघते जेव्हापासून साडी नेसली आहे तेव्हापासून. आणि आम्हाला जायचं आहे आमच्या एका फ्रेंडकडे फराळाला, लगेचच जाऊन येणार आहे, घरी येऊनच परत डिनर वगैरे करणार आहोत. पण त्यामुळं मग आम्ही सगळेच रेडी झालेलो आहोत. आता पटकन औक्षण करते आणि मग निघूया. गिफ्ट thank you.
तर ही साडी स्नेहाने स्वतःच आणली आहे जाऊन ऍक्च्युली, कारण मला एवढं साडीमधलं कळत नाही.
हा
सो तिला म्हणलं की मी तुला जी आवडते ती घेऊन ये साडी.
या तर पाडव्याला ते एक मिनिट पकडा. तर पाडव्याला ना ते मला काहीतरी घे म्हणत होते, तर मी त्यांना म्हणलं की काय घेऊ काय घेऊ, तर माझ्या सगळ्या मैत्रिणी इथे शॉपिंगला चाललेल्या. तर मग मी म्हणलं की सगळ्या मैत्रिणी शॉपिंगला चालल्यात वगैरे असा आमचा विषय झाला. तर मग चेतन म्हणले एनिवे मी तुला पाडव्याला काहीतरी गिफ्ट देणारच आहे, तर तू पण का नाही एक साडी घेत.
हो.
तर मी म्हणलं माझ्याकडे एवढ्या साड्या आहेत, पण मग त्यांची इच्छा होती की मी साडी घ्यावी, तर मग म्हणून मग गेले मैत्रिणींसोबत आणि ही छानशी अशी राजहंस पैठणी आणलेली आहे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन, म्हणजे येत्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये कशी आहे, पदर कसा आहे.
येस.
खूप जास्त सुंदर साडी आहे आणि ह्याच्यामध्ये तीन चार कलर्स होते, पण मला हाच कलर आवडला. आणि मी तिकडून चेतनना व्हिडिओ कॉल पण केलेला की हा हा कलर, हा तर ते बोलले हे घे.
हो, की कुठली घ्यायची म्हणून, तर मी म्हणलं ही घे. इंडियात असलो असतो तर नेहमी घेतलीच असती साडी, राईट? परत म्हणजे दिवाळीमध्ये किंवा प्रत्येक सणाला आपण गेलो असतो आणि घेतली असती. आणि माझी खूप इच्छा आहे की अजून तिच्याकडे पैठणी असाव्यात, बघू कधीतरी.
माझ्याकडे ऑलरेडीच एवढ्या पैठण्या आहेत वेगवेगळ्या कलरच्या, आता अजून किती, कारण की इथे एवढं नेसलं जात नाही ना, म्हणून मग माझा तो विचार असतो.
बरोबर, हो.
बट काही हरकत नाही, खूप छान असं गिफ्ट दिलेलं आहे चेतन, त्याबद्दल thank you so much.
Welcome.
<laughs> चला आता आम्ही आमच्या फ्रेंड्सकडे जाऊन येतो फराळाला पटकन आणि मग जेवण वगैरे करूया, ठीक आहे.
येस, चला. येस.
नमस्कार मंडळी, तर आज आहे भाऊबीजेचा दिवस आणि भाऊबीज आणि पाडवा हे दोन video मी एकत्र करायचे ठरवले होते, कारण की दिवसभर असं काही वाटतच नाही की दिवाळी आहे वगैरे, कारण की मुलं शाळेत असतात आणि चेतन ऑफिसमध्ये असतात, तर त्यामुळं संध्याकाळी सगळे घरी आले की असं वाटतं की दिवाळी आहे. आणि संध्याकाळी मस्त आम्ही मग दिवे वगैरे लावतो आणि मुलं म्हणजे थोडीफार रांगोळी वगैरे, मी त्या अशा ज्या रेडीमेड रांगोळ्या असतात तर त्या घेऊन आलेली आहेत, तर त्या मी मुलांना देते, तर ते त्या सेट करतात वगैरे. असं दोन दिवसापासून सगळ्या गोष्टी चालू आहेत. आता सनसेट होतोय इथे मागे तुम्हाला दिसत असेल, दाखवते मी झूम. तर सनसेट होतोय आता जस्ट. आणि आणि मुलं घरी आलेली आहेत, आता त्यांना खायला वगैरे दिलेलं आहे, तर त्यांचं थोडं खाणं पिणं झालं की त्यांना आता रेडी करणार आहे. त्यांना छानसे असे ड्रेस मी भारतातून ऑर्डर केले होते, तर ते आज घालणार आहे दोघांना. आणि भाऊबीज असली किंवा रक्षाबंधन असलं तर मी दोघांना सिमिलर ड्रेस घालण्याचा प्रयत्न असतो माझा. तर ते पण कसे आहेत ड्रेसेस वगैरे तुमच्याबरोबर शेअर करते मी. आणि माझा आजचा जो लुक आहे तो सुद्धा खूप स्पेशल आहे, तर तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. चेतनना सांगते की थोडं मला हेल्प करा फिल्मिंग करायला, आणि मग आपण छान आज भाऊबीज सेलिब्रेट करणारच आहोत. आजचा जो लुक आहे तो एकदम स्पेशल आहे. तर स्पेशल याच्यासाठी कारण की ही जी साडी आहे ती माझ्या आजीची साडी आहे आणि आजीने आता जेव्हा आई बाबा इकडे आले america ला तर तेव्हा त्यांच्यासोबत पाठवली होती, आई घेऊन आली येताना. आणि त्यामुळं मी आज म्हणलं की काही झालं तरी ह्या दिवाळीमध्ये मला एकदा तरी कुठल्या तरी एका दिवशी तरी ही साडी नेसायची आहे. सो अशी छानशी अशी ग्रीन कलरची साडी नेसलेली आहे आणि माझ्याकडे अजून एक सुद्धा ग्रीन कलरची साडी आहे आणि त्याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ते थोडंफार सिमिलर आहे, ब्राऊन आणि ग्रीन असं. सो हे जे ब्लाऊज आहे ते थोडंफार त्याला मॅच झालेलं आहे चांगलं. सो ते पेअरअप केलेलं आहे. हातामध्ये छान बांगड्या घातलेल्या आहेत, गळ्यामध्ये हा छानसा नेकलेस घातलेला आहे, ठुशी नेकलेस म्हणतात ह्याला बहुतेक. माझं नेहमीचं मंगळसूत्र घातलेलं आहे आणि सिम्पल अशी एकदम रेडी झालेली आहे. आज फास्ट रेडी झाली एकदम, अक्षरशः आम्ही मेकअप सुद्धा दोन ते तीन मिनिटांमध्ये केलेला आहे. तर तुम्हाला जर का हा मेकअप बघायचा असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्यासाठी स्पेशली एक वेगळा video घेऊन येईन त्याचा. एकदमच पारंपरिक आज फील होतोय मला लुकमध्ये या, कारण की आजीची साडी आहे म्हणून. I am so happy and so blessed की माझ्या आजीची साडी मला नेसता येते america मध्ये. खूप छान वाटतंय, अशा सगळ्या आठवणी ताज्या होत आहेत. कारण की जेव्हा आम्ही लहान होतो, जेव्हा कॉलेजमध्ये साडी डे वगैरे असतात, ट्रेडिशनल डे, तर त्यावेळेस मी आई आणि आजीच्या खूप साड्या नेसलेली आहे. सो आता असं छान वाटतं एकदम, असं नॉस्टॅल्जिक फिलिंग म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये. तर कशी वाटली ही साडी मला नक्की सांगा, मला तरी खूप आवडली आणि I hope की तुम्हाला पण आवडली असेल. सो चला आता सियाना शौर्याचं खाऊन झालं आहे, मी त्यांचे कपडे वगैरे चेंज करून घेते. मुलांसाठी मी खास हे भाऊबीजेसाठी कपडे इंडियातूनच ऑर्डर केले होते. तर हा जो आहे तो शौर्याचा झब्बा आहे असा. आता जेव्हा ते घालतील दोघं जण तर तेव्हा तुम्हाला दिसेलच. आणि ही त्याच्यावरची आहे पॅन्ट. आणि मला दोघांचा हे असे ट्विनिंग क्लोथ्स खूप आवडतात, खूप रेअरली मिळतात ॲक्च्युली, खूप शोधावे लागतात, कारण की मुलगा आणि मुलगी समजा दोन मुली असतील तर एकदम इझी आहे, छोटा साईज मोठा साईज घेतला की काम होतं. पण ह्यांचं असं होत नाही, कारण की एकतर छोटा साईज मोठा साईज तर पाहिजेच, प्लस मुलाचे आउटफिट आणि मग मुलीचे आउटफिट असं होतं. So little difficult to find, but तरीसुद्धा मी शोधले, कसे बसे मिळाले. आणि हा जो आहे तो सियानाचा पंजाबी ड्रेस टाईप असा आहे, म्हणजे काय म्हणूया सलवार कमीज टाईप आहे. तर खूप सुंदर मिळाला मला, म्हणजे कलर कॉम्बिनेशन मला खूप जास्त आवडलं. प्लस याला अशी गोटापट्टीची डिटेलिंग वगैरे आहे, ते पण खूपच सुंदर दिसतंय. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट आहे. आणि मुख्य म्हणजे कॉटनचे आहेत कपडे, आतून छान ह्याला असं अस्तर आहे, त्यामुळे मुलांना बिलकुल टोचणार वगैरे नाहीत हे कपडे. आणि ही साधी अशी नेटची ह्याच्यावरची ओढणी आहे, पण ओढणीला पण छान डिटेलिंग आहे, तुम्ही बघितलं तर गोटापट्टी लावलेली आहे. आणि अजून लहान आहे तोपर्यंत हे घालून घेतील ते असे कपडे मॅचिंग, एकदा का मोठे झाले की कदाचित घालणार नाहीत. सो मी माझी इच्छा पूर्ण करून घेते आत्ता सध्या. मुलं रेडी झालेली आहेत आणि हे दोघांचे ट्विनिंग आउटफिट एकदम छान दिसतात. हातामध्ये छान बांगड्या घातलेल्या आहेत, कलरफुल आहेत एकदम, गळ्यामध्ये छान मोत्याची माळ घातलेली आहे. टर्न कर सीयू. हेअरस्टाईल अशी छानशी आम्ही पटकन केलेली आहे, कारण की मुलं शाळेतून आली की खूप थकून जातात. आम्ही सेलिब्रेट करणार आहे
दिवाळी.
भाऊबीज.
भाऊबीज आणि दिवाळी.
येस, चला या इकडे, आपण लावूया आता ह्या पणत्या.
फुलभाजी.
तर पणत्या सगळ्या एकत्र करून आणल्यात बाहेरून.
माझं राखी बंधन डे, भाऊबीज आणि दिवाळी.
हो, आणि शौर्य तुझा
Diwali.
Diwali is your favourite.
I have three.
आणि how about Ganpati Bappa? देव
मला मला गणपती बाप्पा मला सगळे आवडते.
हो ना, छान अशा पणत्या लावून घेतलेल्या आहेत.
मला सगळे.
आणि आज चेतननी सुद्धा ग्रीन कलरचा झब्बा घातलाय, मॅचिंग केलंय.
मॅचिंग केलंय.
आणि ऍक्च्युली लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा मी येलो किंवा अशी मस्टर्ड कलरची साडी नेसलेली
हो,
I have a question.
आणि तुम्ही पण येल्लोच घातले,
येल्लोचा. येस.
And we आणि मी
तर मॅचिंग मॅचिंग होत आहे. पण चला आता, आणि सियाना शौर्यनी आज मॅचिंग केलंय, that is more important, हो ना.
हो.
चला, आणि बाकीच्या पण त्या लावून घ्यायच्या.
ओ, वारं खूप जास्त आहे हो चेतन.
हो का, विजतायत का?
हो ना.
दोन ऑलरेडी भिजले, I mean तीन.
आपण काय करू, पहिले ठेवून घेऊ आणि मग लावूया.
आणि मग परत
दररोज तर काय नवीन रांगोळी काढत नाही मी. एकदा दिवाळीला लक्ष्मीपूजनाला छान मोठी रांगोळी काढते आणि त्याच्या आधी जेव्हा वसुबारस वगैरे असतं, धनतेरस असतं म्हणजे धनत्रयोदशी, तर त्यावेळेस मग छोटी रांगोळी काढते दरवाजात. पण लक्ष्मीपूजनाला जी काढते ती मी ठेवते तशीच. तर जोपर्यंत ही जी मोठी रांगोळी आहे ते आमचा माळी खराब नाही करत ना, तोपर्यंत मी अशीच ठेवणार ही रांगोळी. तर चला आता हे दिवे इथे लावते. अरे वा, ये दोघांना पण मिळालं. आता हा. तर आमचं छानसं असं भाऊबीज सेलिब्रेशन झालेलं आहे आणि ॲक्च्युली सुश्रुतची आठवण येते आज, कारण की मागच्या दिवाळीला तो इथे होता आणि आता नाही आहे. तर तो video बघतो मला माहिती आहे. सो सुश्रुत, हॅपी भाऊबीज.
आत्ताच माझी बहीण पण येऊन गेलेली पूनमताई, सो मिस करतोय तिला पण भाऊबीजेच्या दिवशी. खूप वर्ष झाले आम्ही भाऊबीज सोबत साजरी केलेली नाहीये. So Rakshabandhan पण नाही केलेलं, म्हणजे कुठल्याच सणाला मोस्टली आम्ही इंडियामध्ये नसतो, सुट्ट्या वेगळ्या असतात, बरोबर.
not even Rakshabandhan, कारण की सुट्ट्या वगैरे जुळून येत नाहीत त्यामुळं.
सो पूनमताई हॅपी भाऊबीज.
येस, आणि तुम्हाला सर्वांना सुद्धा आमच्या सगळ्यांकडून हॅपी Bhaubeej.
Happy Bhaubeej.
यूट्यूबवरती इथे आपले भरपूर सारे फॉलोअर्स आहेत, पण असेच फॉलोअर्स मला इंस्टाग्रामवरती सुद्धा हवे आहेत. तर अजूनपर्यंत तुम्ही जर मला इन्स्टा अकाउंटला फॉलो करत नसाल तर नक्की फॉलो करा, कारण की तिकडे स्पेशली मी हे म्हणजे व्हिडिओज वगैरे पोस्ट करत असते आणि
स्नेक पिक कंटेंट बघण्यासाठी तुम्ही तिकडे करा, म्हणजे जे युट्यूब व्हिडिओमध्ये आम्ही शूट करत नाहीत, कधी कधी रील्समध्ये वगैरे टाकतो, सो तिकडे पण तुम्ही फॉलो करा स्नेहाला.
हां हां <laughs> तर येस, तेच सांगायचं होतं. आणि जर आत्ता फॉलो केलं तर मला तुमच्याकडून एक छानसं असं दिवाळी गिफ्ट मिळेल.
Yes.
So please follow me on Instagram. आणि आता सियाना शौर्यला तेच म्हणलं, मी जेवण वगैरे आवरते. कालचा पाडव्याचा व्लॉग आणि आजचा भाऊबीजेचा व्लॉग असे दोन्ही कंबाईन व्लॉग मिळून आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आजचा video. तर I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.